शिवतुतारी प्रतिष्ठान आणि कविता डॉट कॉम तुमचे आभार बोलवल्याबद्दल, मलाही बोलवल्याबद्दल. कविता खूप उशीर झाले, मला वाटतं थोडक्यात आवरतो.
जिथे जिथे पेरली तिथे ती उगवत गेली, माझ्यानंतर माझी हिरवळ वाढत गेली.
क्या बात है, वाह.
जिथे जिथे पेरली तिथे ती उगवत गेली, माझ्यानंतर माझी हिरवळ वाढत गेली. आणि गप्पा गप्पांमध्ये झालो समुद्र आपण, गप्पा गप्पांमध्ये झालो समुद्र आपण, गोष्ट एक ओढ्याची इतकी वाहत गेली.
क्या बात है, क्या बात है, वाह.
कविता घेतोय. पैंजणाच्या तालात झुमक्याच्या नादात चाललीस गात गात गीत साजणी.
आहा, क्या बात.
पैंजणाच्या तालात झुमक्याच्या नादात चाललीस गात गात गीत साजणी. माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी. खोल डोळ्यात काजळ, खोल डोळ्यात काजळ, लाल गालावरी खळ, तुझ्या साऱ्या ओठात शुभ्र चांदण्याची माळ, तुझ्या साऱ्या ओठात शुभ्र चांदण्याची माळ. मला ठेव कपाळीच्या, मला ठेव कपाळीच्या चांदणीत साजणी, मला ठेव कपाळीच्या चांदणीत साजणी. माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी. तुझी फुलावानी कात गोडी मधाळ मनात, माझी भ्रमराची जात मला उतरू दे आत, माझी भ्रमराची जात मला उतरू दे आत. कैद कर थोडी थोडी, कैद करा थोडी थोडी पाकळीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी, माझ्या काळजावरी ग तुझी प्रीत साजणी.
क्या बात है, खूप सुंदर. या ठिकाणी रचना आपण.